नुकसान भरपाई अनुदान मिळेना, शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. सिन्नर तालुक्यातील मौजे कोळगाव माळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई की अनुदान काही शेतकऱ्यांना मिळाले व काही शेतकऱ्यांना मिळालेच नाही. याकरता शेतकऱ्यांनी चक्क गाठले तहसील कार्यालय सिन्नर. कोळगाव माळ हा एरिया अहिल्यानगर व नाशिकच्या सीमेलगतचा असलेला भाग असल्या कारणाने याकडे अधिकारी लक्ष देत नाहीयेत, असे विशेष करून शेतकऱ्यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांनी आपल्या मुलाखतीत सांगितले की साठ टक्के लोकांना अनुदान आले व काहींना क्षेत्रफळाच्या दृष्टीने मिळाले तर काहींना मात्र काहीच नाही मिळाले. अतिवृष्टी तर सगळ्यांचाच बळी गेला आहे, परंतु प्रशासकीय अधिकारी व प्रशासन व सरकार हे मात्र आज शेतकऱ्याचाच बळी का घेत आहेत हे कळायला मार्ग नाहीयेत. याच कारणावरून कोळगाव माळ येथील शेतकरी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आज सकाळपासूनच आमरण उपोषणाला बसले आहे. या उपोषणकर्त्यांमध्ये नितीन भास्कर गुरसळ, अनिरुद्ध नितीन गुरसळ, पूजा शशिकांत गवांदे, अर्जुन केरू गवांदे, शब्बीर निसार पठाण, सोपान रघुनाथ गवळी, कैलास विष्णू रुईकर, सुलोचना विश्वनाथ रुईकर, दशरथ रामचंद्र मोकळ, बाळू भिकाजी कदम, संजय भिकाजी कदम, चांगदेव पंढरीनाथ मोकळ, चांगदेव दत्तात्रय जुंदारे, अनिल भाऊसाहेब गवांदे, भाऊसाहेब कारभारी गवांदे, उषा जगन्नाथ काकड, इम्तियाज शब्बीर शेख, बालम सलीम शेख, गुलाब शिंदे, संभाजी यशवंत मोकळ, सर्जेराव नामदेव चंद्रे, शकील मोतीभाई पठाण, शब्बीर मुजीब सय्यद आदी शेतकरी उपोषणाला बसले आहे. तर या उपोषणाच्या निवेदनामध्ये शेत शेकडो शेतकऱ्यांनी सह्या केल्या असून बघूया तहसीलदार या उपोषणाकडे कसे बघतायत आणि शासन कधी याकडे लक्ष देईल यावर सर्वांचे लक्ष लागून आहे. विशेष म्हणजे यामध्ये शेतकरी वंचित राहण्याचे कारण या ठिकाणी शेतकऱ्यांनी तेथील मौजे कोळगाव माळ येथील विशेष करून ग्रामसेवक व पंचनामे करणारे विशेष अधिकारी यांच्यावरती मात्र ताशेरे वडले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीमुळे झालेली नुकसान भरपाई पूर्व सिन्नर तालुक्याला आलेली आहे. त्यात कोळगाव माळ या यामध्ये तीस टक्के लोकांना ती आली व साठ टक्के लोक वंचित राहिले. काहींना ज क्षेत्राप्रमाणे आली, काहींना वीस टक्क्यांनीच आली. मग साठ टक्के लोकांची नुकसान भरपाई शासनाने का दिली नाही व हा दोन नंबर क- कुठं झाला हे तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगावं. व आमच्या प पडलेल्या विहिरी यांचं काय नियोजन आहे? शासन तर म्हणतं तीस हजार रुपये देणार आहे एक विहीरप्रमाणे, त्याचं पण अजून कुठं काही नाही. मग नेमका हा गोंधळ काय आहे? तहसीलदार साहेबांनी आमच्यासाठी अमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.